बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाला मनोज जरांगेंचा पाठिंबा. 15 जूनला राज्यभरात चक्काजाम आंदोलन करणार. यात राज्यभरातील शेतकऱ्यांनी चक्काजाममध्ये सहभागी व्हावं, जरांगे यांनी केलं आवाहन. नांदेडमध्ये बच्चू कडूंचा अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ रस्ता रोको. बच्चू कडूंच्या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा आंदोलकांचा इशारा. विजयपूर संकेश्वर राष्ट्रीय महामार्ग भीषण अपघात. एक लॉरी, पिकअप ट्रक, इनोव्हा आणि स्कॉर्पिओमध्ये अपघात. कोल्हापूर जिल्ह्यात तिघांचा मृत्यू. कोल्हापूरच्या सम्राटनगरमध्ये चाकूचा धाक दाखवत चोरी. दोन्ही आरोपींसह 50,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. जालन्यातील शिरसवाडी इथं वाढदिवसाचा केक तलवारीनं कापून फेसबुकवर व्हिडिओ टाकला. दहशत पसरवणाऱ्या बर्थडे बॉयला अटक. बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बच्चू कडूंना पाठिंबा देण्यासाठी गोंदियाच्या ठाणा इथं प्रहार कार्यकर्त्यांचा टायर जाळून सरकारचा निषेध. बच्चू कडू यांच्या मागण्या सरकारनं तात्काळ मान्य कराव्यात. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. आदिवासी मोर्चात सहभागी. जमिनीवरील हक्क, घरकुल, मोफत रेशन, जातीच्या दाखल्याचे सुलभीकरण, आरक्षण, रोजगार आणि शिक्षण यांसारख्या मागण्यांसाठी काढण्यात आला मोर्चा. धाराशिवमध्ये वडार समाजाचा आक्रोश मोर्चा. उपचारात हलगर्जीपणा करणारे दोषी डॉक्टर आणि पोलीस अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी. बहिणीची छेड काढणाऱ्याला जाब विचारला म्हणून तरुणाला बेदम मारहाण. वाशिममध्ये प्रहारच्या कार्यकर्त्यांचे ठिय्या आंदोलन. बच्चू कडूंच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी. शेतकऱ्यांना भाकरी आणि कांद्यावर रेखाटलं बच्चू कडूंचं चित्र. चित्र काढलेली भाकरी आणि कांदा बच्चू कडूंना भेट. व्हिडिओ सध्या व्हायरल.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com, या वेबसाईटला अवश्य भेट द्या.